नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे सासवड येथे भव्य दिव्य नामदार केसरी मैदान पार पडत. तर मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते. तसेच मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा दाखल झाला होता. मंडळी, आपला बकासूर गटपासही झाला होता व सेमीसाठी पात्र ठरला होता. तर मंडळी, नक्की काय झालं आपल्या नवम हिंद केसरी बकासूरचं ते जाणून घेऊया. मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, नक्की काय झालं आपल्या नवम हिंद केसरी बकासूरचं? मंडळी, आपला बकासूर सेमी क्रमांक 2मध्ये पळण्यासाठी सज्ज होता व तास क्रमांक 8मध्ये लागला होता. तर मंडळी, सेमी क्रमांक 2 सुटला व या मैदानातील सेमी क्रमांक 2 व सर्वात टॉपचा सेमी ठरला. तर मंडळी, आज आपल्या बकासूरचा पराभव झाला. पण मंडळी, आपल्याला माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका नवीन केसरी बकासूर नक्कीच कमबॅक करेल. व व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.